गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मंचावर उपस्थित या ठिकाणी ज्येष्ठ दिग्दर्शक निर्माते सुभाष घईजी, आमच्या डायनॅमिक आणि डॅशिंग अशा असलेल्या सन्माननीय स्वाती मसे पाटीलजी, हा अवॉर्ड तुम्हाला द्यायला हरकत नाही मला. या ठिकाणी उपस्थित प्रशांत साजणीकरजी, गांगुलीजी, मिलिंद आस्तानाजी, तारक मेहताची सर्व टीम आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मातांनो, मला अतिशय आनंद होतोय की आज या ठिकाणी परंपरागत वर्षानुवर्ष जो आपला गणेशोत्सव चित्रनगरीमध्ये सुद्धा होतोय, त्याचं एक पुढचं पाऊल, पुढचं रूप आपण ज्याला म्हणू, हे या ठिकाणी आपण सगळेजण आता पाहतो आहोत. गणरायाच्या चरणी वंदन करताना आपल्या सगळ्यांच्याच मनात एकच भाव असतो, तो म्हणजे बाप्पा आले म्हणजे आपल्या सगळ्यांना आनंद, सुख, समाधान हे मिळायला सुरुवातच झाली. या पद्धतीची भावना ही आत्मिक स्वरूपामध्ये येत असते. कोणाच्या आयुष्यामध्ये विघ्न येणार असेल तर ते विघ्न आता जाईल, बाप्पा माझं ते विघ्न हरण करील, ही भावना आपल्या सगळ्यांचीच असते. आणि मग घरोघरी होणारा आपला गणेशोत्सव, त्याला राष्ट्रीय सामाजिक भान आणि आवश्यकता बघून त्यावेळेला आपल्या सार्वजनिक स्वरूपामध्ये लोकमान्य टिळकांनी त्यावेळेला सार्वजनिक स्वरूपामध्ये त्याला आणलं, गणेशोत्सव सुरू झाला. आणि मग ती परंपरा शेकडो वर्षांची आहे. या परंपरेमध्ये भाविक सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये आपल्या धार्मिक प्रथा परंपरा तर जपतातच, पण सामाजिक भान सुद्धा जपून सामाजिक विषयावर भाष्य करतात. लोककला, लोकसंस्कृती, लोकवाद्य याला एक चांगला प्लॅटफॉर्म मिळायला लागला, त्याला एक चांगला संधीचं स्वरूप मिळायला लागलं. आणि बरोबरीने व्यावसायिक कलावंतांना सुद्धा तो काळ सुद्धा आपण पाहिलाय, ज्यावेळेला सिनेमे मॅडम त्या रीलवर गणेशोत्सवात दाखवले जायचे, नाटकं सुद्धा आजही होतात.
मराठी नाटकांचा साठीचा हक्काचे प्रयोग गणेशोत्सवामध्ये हे आपण पाहत आलेलो आहोत. मग संगीताचे कार्यक्रम, शास्त्रीय कार्यक्रम, उपशास्त्रीय कार्यक्रम, नृत्याचे कार्यक्रम हे व्यावसायिक तर होतातच, पण विविध ठिकाणी आपल्या वस्तीमध्ये, चाळीमध्ये, विभागामध्ये तिथले नागरिक आपल्या कलागुणांना वाव आणि संधी मिळणारं हे एक प्लॅटफॉर्म गणेशोत्सवामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाच्या रूपाने होतं. मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की सुभाष जी, मैं भी इस प्रकार से गणेशोत्सव मंडल में नृत्य में भाग लेने वाला एक कार्यकर्ता था. मुझे मालूम नहीं था कि मैं मंत्री बनूंगा बाद में. तो अपनी कला को एक प्लेटफॉर्म मिलना ये उस प्रकार से रहता था. आणि म्हणून हा उत्सव हा महोत्सव आहे. जगामध्ये जे काही 1, 2, 5, 7, एक आठवडा, 2 आठवडे महोत्सव होत असतील तर त्यामध्ये सगळ्यात भक्तिभाव, श्रद्धा, निष्ठा, अपरंपरा असलेला महोत्सव आपला गणेशोत्सव आहे. आणि आजच्या भाषेत सांगायचं झालं तर जगात असा कुठला महोत्सव आहे की ज्याच्यामध्ये फुटफॉल हा 10 दिवसांमध्ये करोडोमध्ये जातो, तर तो आपला गणेशोत्सव आहे. जगामध्ये असा कुठला उत्सव आहे की ज्यामध्ये सर्व सहभागिता आहे, इन्क्लुसिव्हनेस हा इतक्या मोठ्या प्रमाणात होतो, जाती, भाषा, भेद, लिंग काही नाही, तो आपला गणेशोत्सव आहे. आणि ज्या पद्धतीने या गणेशोत्सवाचं महत्व आपल्या सगळ्यांच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये आहे, तसं महाराष्ट्रामधल्या गणेशोत्सवाचा परिचय देशात आणि जगात आहे. आणि म्हणून यावेळेला आपण ठरवलं की हा गणेशोत्सव आपला राज्य महोत्सव म्हणून त्याला घोषित करू आणि तो आपण करू शकलो, याचं खूप मोठं समाधान आम्हाला.